शिरूर लोकसभा मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर येते. मंगलदास बांदल हे शिरूर लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक रिंगणात उतरणार. 2019च्या निवडणुकीत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासाठी किंगमेकरच्या भूमिकेत राहिलेले मंगलदास बांदल 2024ची निवडणूक वंचितकडून लढण्यास इच्छुक, सूत्रांची माहिती. मंगलदास बांदल हे पुणे जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती. मंगलदास बांदल हे नेहमी या ना त्या विषयाने चर्चेत राहतात. 2019ची लोकसभा निवडणूक लढण्यासाठी आप्पा बांदल यांनी थेट हेलिकॉप्टरने शिरूर लोकसभा मतदारसंघातील भीमाशंकर, लेण्याद्री, ओझर, शिवनेरी येथे पुष्पवृष्टी करून एक वातावरण निर्मिती केली होती. कुठल्याही परिस्थितीत मी ही निवडणूक अपक्ष लढणार असे दंड पहिलवान मंगलदास बांदल यांनी दंड थोपटले होते. त्यामुळे शिवसेना उमेदवार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे असा होणारा हा सामना आप्पा बांदल यांच्यामुळे तिरंगी लढत होईल हे स्पष्ट झाले होते. परंतु कुठल्याही परिस्थितीत 3 वेळा निवडून आलेल्या खासदार आढळराव पाटील यांचा पराभव करून त्यांना आसमान दाखवण्याचा चंग शरद पवार यांनी बांधला होता आणि त्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली होती. परंतु या निवडणुकीत जर आप्पा मंगलदास बांदल हे जर अपक्ष लढले तर त्याचा फायदा आढळराव पाटील यांना होईल आणि आपल्या उमेदवाराचा पराभव होईल हे ओळखून शरद पवार यांनी डावपेच आखत मंगलदास बांदल यांची मनधरणी केली आणि त्यांना थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष हे पद देण्यात आले. यानंतर मंगलदास बांदल यांचे बंड थंड झाले आणि निवडणूक आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे अशी सरळ झाली आणि यात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी झाले. डॉक्टर अमोल कोल्हे हे विजयी जरी झाले असले तरी या निवडणुकीत मंगलदास बांदल यांनी किंगमेकरची निभावलेली भूमिका ही निर्णायक ठरली आणि कोल्हे विजयी झाले. मागील 2019च्या निवडणुकीत किंगमेकरच्या भूमिकेत राहिलेले मंगलदास बांदल 2024च्या निवडणुकीत कोणता झेंडा हातात घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना एक विश्वसनीय बातमी आपला आवाजच्या हाती आली असून या निवडणुकीत मंगलदास बांदल हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून वंचितचे उमेदवार म्हणून ही निवडणूक लढतील. तसे त्यांचे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याशीही बोलणे झाले असल्याचे समजत आहे. महाविकास आघाडीत वंचितला किती जागा यासाठी घोडे अडले असून अद्यापही हा तिढा सुटला नसल्याने किंवा सन्मानपूर्वक जागा वंचितला मिळाल्या नाही तर आम्ही स्वतंत्र ताकदीवर राज्यातील 48 जागा लढू असे वंचितचे राज्य उपाध्यक्ष अनिल जाधव यांनी आपला आवाजला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केले होते. त्यामुळे आता 26 मार्च रोजी जर वंचितचा महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा सुटला नाही तर वंचित स्वतंत्र लढेल आणि शिरूरमधून मंगलदास बांदल हे वंचितचे उमेदवार असतील अशी विश्वसनीय माहिती आपला आवाजच्या हाती आली आहे. सध्या तरी महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी घोषित झाली असून ते प्रचारातही सक्रिय झालेत.
तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार म्हणून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उद्या 26 मार्च रोजी प्रवेश करणार असून तुर्तास तरी महायुतीचे उमेदवार म्हणून आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असा शिरूर लोकसभेचा सामना होईल असे दिसत आहे. परंतु या निवडणुकीत मंगलदास बांदल यांनी वंचितकडून उमेदवारी मिळवून जर दंड थोपटले तर निश्चितच ही तिरंगी लढत अटीतटीची होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काय काय निर्णायक घडामोडी घडतात याकडे आपले लक्ष असेलच. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.